चला तर मी पुन्हा सोडलेला आहे आणि मुंबईमध्ये शिफ्ट झाली आहे. आज माझ्या व्यवसायाचा पहिला दिवस होता, तो म्हणजे उकडीचे मोदक. तर तुम्हा सर्वांना हा प्रश्न आहे की मी मुंबईमध्ये का बिझनेस करत आहे आणि या बिझनेसमध्ये मला सपोर्ट कोण करत आहे आणि माझे एक्झॅक्ट उकडीचे मोदक कुठं मिळणार आहे आणि आज माझा व्यवसायाचा पहिला दिवस.
खूप छान प्रयत्न आहे तुमचा. ही कन्सेप्ट कशी सुचली तुम्हाला? मस्त आहे.
माहिती आहे का, हे उकडीचे मोदक आहेत आणि हे सर्वांना आवडतात, त्याच्यामुळे प्रत्येक जण हे करत नाही. तर आम्ही पुण्यावरून आलेलो आहोत स्पेशली याच्यासाठी. Thank you so much, bye. Hello friends, स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. मी सुद्धा मस्त, स्वस्त आणि भरपूर शरीराचा व्यायाम सध्या चालू आहे. तर इथं काय सुरू आहे, तर इथं आम्ही उकळ काढलेली होती आणि ते थंड करून त्याची मस्तपैकी मसाज करून त्याचा गोळा आम्ही करत होतो. तर सगळ्यात पहिले तुमचा एक प्रश्न दूर करते की मी पुणा सोडून मुंबई शिफ्ट झाली काय? अरे बाबा, मला सांगा, मी आता कुठं पुण्यात शिफ्ट झालेली आहे आणि 3 महिन्यात कसं काय शिफ्टिंग मुंबईला करणार आहे? नाही करणार आहे, मी पुण्यातच राहते. परंतु आम्हाला हा उकडीचे मोदक करायचे होते. आता भरपूर लोकांचा हा सुद्धा प्रश्न होता की तुम्ही पुण्यात करायचं होतं, परंतु मॅन पॉवर कमी होता आणि ज्या आमच्या काय म्हणतो ना आपण स्त्री शक्ती, या सर्व स्त्री शक्तीमुळे मिळून आम्ही बहिणींनी हा व्यवसाय लावलेला आहे. त्याच्यामुळं कसं आहे, त्या सर्व मुंबईला असल्यामुळे मला मुंबईला यावं लागलं. एवढ्या घाई गडबडीत माझे प्रमोशन व्हिडिओ काही सुटत नाही. इथं मला एका ज्वेलरीचा प्रमोशन व्हिडिओ होता आणि ते कंटिन्यू मला कॉलवर कॉल करत होते की गणपती फेस्टिवल आहे, त्याच्यामुळे आमचे व्हिडिओ टाका. तर इथं मी सगळ्यात अगोदर उकडीची मोदकाची तयार केली आणि नंतर लगेच मी साडी वगैरे वेअर करून तो प्रमोशनचा व्हिडिओ शूट केला. तो फ्रेंड्स, तर आम्ही बनवलेले आहेत उकडीचे मोदक, तुम्ही बघू शकता. जवळ आहे ग थोडस. मनीषा, ब्लॉग सुरू आहे, जरा ब्लॉग कडे बघ. हे बघा कसे केलेले आहेत. आता आम्ही निघणार आहे घेऊन, तर बघू शकता. आवाज घे ना बाई.
मोदक बनवले आम्ही छान छान. सो तुम्ही बघू शकता.
बघू शकता. आणि
आम्ही बनवले, आमचा अवतार पहा.
हे बघा, एवढी मेहनत लागते हे करायला. एवढा आमचा गळाठा झालेला आहे आणि एवढे आम्ही बनवून ठेवलेले आहे. ए, तुम्ही इकडे येऊ नका, थांबा. एवढे बनवून ठेवलेले आहेत आणि एवढे वाफून ठेवलेले आहेत.
ए, हा एक भांडा दाखवा तिथं.
हा, आणि तो भांडं दाखव बघतो.
पुढे जरा.
चला मग आता आम्ही घेऊन जाणार आहोत तिकडे. ओके, कंटिन्यू बनून राहा, व्हिडिओला लाईक करा. घाई गडबडीत मी जो एक शूट घ्यायचा होता तो घेणं विसरली होती आणि पुन्हा एकदा मी पेंडॉलमध्ये पोहोचली आणि राहिलेला शूट घेऊन घेतलेला आहे. आता दुसऱ्या तुमच्या प्रश्नाचं उत्तर देतो की माझा व्यवसाय मुंबईमध्ये कुठे आहे, तर माझा व्यवसाय लालबागचा राजा यांच्या चरणाजवळच आहे. चला फ्रेंड्स, इकडून ये ना बघ.
तर आम्ही बघा.
Finally I am coming to Mumbai. So hello guys.
Hello guys. तर आता तुम्ही म्हणसान, आताच तुम्ही उकडीचे मोदक करत होते, आताच तुम्ही कुठे गेलते? तर माझा एक प्रमोशन व्हिडिओ होता, तो पण शूट करायचा होता. त्याच्यामुळं बघा, माझी CA PA बघा, जहाँ मैं चली जाती हूँ.
वही चले आते हैं, चोरी चोरी मेरे दिल में समाते हैं, ये तो बताओ कि तुम मेरे कौन हो?
अरे अरे अरे, पडीन मी.
कौन हो बता.
क्या मालूम कोण हो. तर कसा दिसत आहे नक्की सांगा. तर आम्ही आलेलो फायनली शूट करून. ओके, असा होता माझा आजचा लुक. चला, झाला का मॅडम? अरे बक्षीस चप्पल काढू दे मला. छान दिसत होता लुक. साडी छान दिसत आहे ना? तयारी कर पटकन, आता आपल्याला जावं लागते. स्त्री शक्ती मिळून, सर्व मैत्रिणी बहिणींनी मिळून आम्ही हा छोटासा एक व्यवसाय लावलेला आहे उकडीच्या मोदकचा आणि तेवढंच मॅन पॉवर आहे. आणि आता अशा पद्धतीने उकडीचे मोदक, चहा आणि त्यासोबतच काकडी, पाण्याच्या बॉटल हे सर्व घेऊन आम्ही निघालेलो आहोत. तर माझा व्यवसाय कुठं आहे? तर माझा व्यवसाय मुंबई येथे प्रसिद्ध म्हणजे लालबागचा राजा यांची नवसाची लाईन आहे, मुंबई परळ. तिथे माझी नवसाच्या लाईनच्या खाली एक्झॅक्ट शॉप आहे. ती मला जागा मिळण्याचं कारण म्हणजे काही दिवसापूर्वी माझे एक फॉलोअर्स होता, ज्यांचं नाव शिल्पा गुप्ता आहे. तर तिला सहज कॉल लावला तर ती पुण्याला शिफ्ट झालेली आहे. त्याच्यामुळे तिने सांगितलं की माझी जी शॉपची जागा आहे ती पडलेली आहे, तर तुम्ही तिथंच तुमची शॉप लावा. तर कसं आपण एखादा व्यवसाय घ्यायला सुरुवात करायला सुरुवात केली ना, तर ऑटोमॅटिक देव दरवाजे उघडतो आणि मदत करतो. तर इथं आमचं चहा करायची तयारी चालू आहे आणि काका म्हणजे आमचे तात्या भरपूर अशी हेल्प करतात. त्यांनी चहा वगैरे केला आणि आवरू लागलं. हे एक जिवंत उदाहरण आहे. जर स्त्रियांनी मनावर घेतलं ना, त्या घरात असू द्या, कुठेही असू द्या, तुम्ही विचार करा, ज्या स्त्रीच्या अंगात 9 शक्ती आहेत आणि अशा 9 जणी जर एकत्र आल्या तर तो व्यवसाय तर सक्सेस होणंच आहे. तर अशा पद्धतीने आम्ही सर्व साहित्य होतं ना ते एकत्र केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि तात्यांनी म्हणजे भरपूर हेल्प करतात आणि आमचं असं म्हणजे रक्षण पण करतात. गर्दी वगैरे असली तर आमच्यावर लक्ष ठेवतात. इथं मनीषा पण तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि तिला माझ्यासोबतच यायचं होतं. मी तिला बोलली होती घरी राहा, परंतु ती बोलली नाही, मी तुमच्यासोबतच येणार. हॅलो फ्रेंड्स, तर ही आहे माझी मैत्रीण. खूप दिवसांनी भेटलो आम्ही आणि असं वाटलं नव्हतं की या म्हणजे बहाण्यानं आम्ही पुन्हा भेटू. तर आम्ही जसं डिसाईड केलं होतं की आम्हाला इथं म्हणजे मोदकांचं लावायचं आहे, जागेसाठी आम्ही फिरत होतो. अचानक हिला कॉल लावला तर हिने आम्हाला हिची जागा दिलेली आहे मुंबईमधली, आहे ना, काळा चौकी. परंतु ही आता पुण्याला गेलेली आहे.
आणि नवसाच्या लाईनीखालची.
आणि नवसाच्या लाईन मध्ये म्हणजे लालबागचा राजा ते आहे, हे बघा, नवसाची लाईन वरून जाणार आहे आणि इथं आम्ही आमचं लावलेलं आहे. अशा ओळखी आपल्या सोशल मीडियाच्या ओळखी अशा कामात येतात, बरोबर?
आणि thank you so much, तुम्ही आमची खूप मदत केली. आमचे दाजी पण आहे. दाजी, या की थोडस. आणि आमचे दाजी आहेत, आता ते चक्रा मारणार आहेत. आम्हाला सपोर्ट करा हा थोडासा.
या सर्व मोदक.
हा, लक्ष असू द्या आमच्यावर.
मोदक खायला मदत करेल.
हा, मोदक खायला पण करा आणि विकायला पण करा. हा. नको इथं. तर ती आलेली आहे, खूप छान वाटलं. Thank you so much पुन्हा एकदा. आणि शॉपवर आम्ही दोघी होतो आणि त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता, जिने आम्हाला जागा दिली ते म्हणजे ताई आणि ते भाऊजी सुद्धा तिथं उभे होते आणि सर्वांना सांगत होते की यांना त्रास वगैरे देऊ नका. म्हणजे खूप खूप हेल्पफुल माणसं भेटले. आणि म्हणतो ना, मराठी माणसाला दुसरा माणूस अडवतो, परंतु आम्हाला तर मराठी माणसांनीच मदत केलेली होती. आणि इथं आमचा व्यवसाय चालू झालेला आहे. 5-10 मिनिटं काहीच रिस्पॉन्स नव्हता, परंतु नंतर खूप छान असा रिस्पॉन्स यायला सुरुवात झालेली आहे. तर आम्हाला असं वाटलं होतं फर्स्ट फर्स्ट वेळेस काय रिस्पॉन्स भेटेल नाही, पण एकदम असा धडकन रिस्पॉन्स भेटला आम्हाला, माहित आहे का? असं वाटत आहे.
छान वाटत.
तुम्हाला लोकांना असं वाटते मनीषा कुठे गेली, मनीषा कुठे गेली, आलेली आहे. जिथं मी तिथं हे 100% दिसणार, लेट दिसणार पण थेट दिसणार आहे ना. आम्ही मस्त लावलेलं आहे छोटस
उकडीचे मोदक.
उकडीचे मोदक. हा? तसा तर आमचा हा बिझनेस आम्हाला पुण्यातच लावायचा होता, परंतु या सर्वांचं पुण्याला येणं शक्य नव्हतं, त्याच्यामुळे मीच मुंबईला आलेली आहे. आणि आमची सुरुवातच तुम्हाला सांगतो मुंबई पोलिसांनी केलेली आहे. मस्त आले आणि चहा वगैरे घेतला आणि त्यांनीच आमची बोहनी केली, उकडीचे मोदक वगैरे खाल्ले. नंतर पुन्हा आले ते उकडीचे मोदक खायला आणि त्यांनी पण आमचं भरभरून कौतुक केलं की तुमचे उकडीचे मोदक खूप छान आहे. ह्या त्या शिल्पाताई आहे ज्यांनी आम्हाला जागा दिलेली आहे, नाहीतर जागा माहिती आहे शक्यतो अशा ठिकाणी भेटतच नाही, परंतु आम्हाला त्यांच्या ओळखीमुळेच जागा भेटलेली आहे. तर मस्तपैकी म्हणजे मुंबई पोलीस होते, त्यांनी सुद्धा चहा घेतला आणि नंतर उकडीचे मोदक घेतले आणि ते बघून खरंच खूप छान वाटलं की चला आम्हाला म्हणजे मुंबई पोलिसांनी सुद्धा भरभरून सपोर्ट केलेला आहे आणि तिने सुद्धा भरभरून आमचा म्हणजे मदत केली.
असं अपेक्षित नाही की इथे मोदक भेटेल, पण भेटले. Thank you.
आमचा पहिला दिवस असून सुद्धा स्वामींच्या आशीर्वादाने, बाप्पाच्या आशीर्वादाने, तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे एवढा छान रिस्पॉन्स आला. प्रत्येक जण उकडीचा मोदक खात होता आणि भरभरून कौतुक करत होता की एक नंबर उकडीचा मोदक झालेला आहे, चहा पण खूप छान केलेला आहे.
खूप छान प्रयत्न आहे तुमचा. ही कन्सेप्ट कशी सुचली तुम्हाला? मस्त आहे.
माहिती आहे का, हे उकडीचे मोदक आहेत आणि हे सर्वांना आवडतात, त्याच्यामुळं प्रत्येक जण हे करत नाही. तर आम्ही पुण्यावरून आलेलो आहोत स्पेशली याच्यासाठी.
Thank you so much bite दिल्याबद्दल. तर आम्हाला काही माहिती नव्हतं, तर ह्या ताई होत्या नवभारतचं म्हणजे रिपोर्टिंग करत होत्या. तर त्या बोलल्या की आम्हाला तुमच्या दोघींचा पण म्हणजे एक बाईट घ्यायचा आहे छोटीशी, तर घेऊ का? तर त्यांनी आमची बाईट वगैरे घेतलेली आहे आणि आता ते न्यूज चॅनलवर पण येणार आहे. आणि खूप छान वाटलं की आमचं भरभरून कौतुक होत आहे आणि भरपूर माझे फॉलोअर चाहते पण भेटलेले आहे. तर मुंबईमध्ये जे कोणी असतील तर त्यांना मला भेटायचं असेल किंवा उकडीचे मोदक पाहिजे असेल तर तुम्ही लालबागचा राजा येथे नवसाची जी लाईन आहे त्या लाईन खाली आम्ही उभे असतो मुंबई परेलमध्ये. तिथे येऊन तुम्ही आमचे उकडीचे मोदक खाऊ शकता आणि आम्हाला ऑर्डर सुद्धा देऊ शकता. तर अशा पद्धतीने आम्ही मस्तपैकी व्यवसाय केलेला आहे. आणि मनीषा बोलत होती की तुम्ही म्हणजे हे प्लॅनिंग आमचं 2-3 महिन्यापासून चालू होतं. तर मनीषा बोलत होती की तुम्ही जर हा व्यवसाय लावत असाल तर मला सुद्धा पार्टिसिपेट करून घ्या म्हणून. तर म्हणून मनीषाला सुद्धा बोलवून घेतलेलं आहे आणि एका बोलण्यावर माझ्या मनीषा पण आलेली आहे. आणि अशा पद्धतीने खूप खूप छान व्यवसाय झालेला आहे. आणि जी नवभारतची म्हणजे रिपोर्टिंग करणारी होती ती सुद्धा आम्हाला कव्हर करत होती आणि आमच्या क्लिप्स वगैरे काढत होती. भरपूर लोकांनी मला ओळखलेलं पण आहे.
सूप सूप.
मॅम, कुठं काम करता तुम्ही?
मी नवभारतचं मराठी आउटलेट आहे नवराष्ट्र, तिथे मी ॲज अ जर्नलिस्ट म्हणून काम करते.
ओके.
आणि मी आता लालबागचा राजा कव्हर करायला आली आहे. लालबागच्या राजाची लाईन कुठून कुठपर्यंत आहे, लोकांच्या भावना काय आहेत आणि हा सारखं सुख नाही, गणेशोत्सव आहे आणि राजाच्या लाईनमध्ये हे असं मोदकाचं सुख भेटणं म्हणजे अप्रतिम.
ओके.
खूप सुरेख आहेत मोदक, छान आहे.
आम्ही पण ब्लॉगर आहे.
<laughs> खूप छान प्रयत्न आहे तुमचा. ही कन्सेप्ट कशी सुचली तुम्हाला? मस्त आहे.
माहिती आहे का, हे उकडीचे मोदक आहेत आणि हे सर्वांना आवडतात, त्याच्यामुळे प्रत्येक जण हे करत नाही.
माझ्या हातात येते, राहू दे.
तर आम्ही पुण्यावरून आलेलो आहोत स्पेशली याच्यासाठी.
छान आहे.
तर सर्वजणांनी बाईट दिलं ते बघून खरंच खूप छान वाटलं. आणि सपना सुद्धा विचार नव्हता केला की एखादा आपण व्यवसाय लावू आणि एवढा छान रिस्पॉन्स भेटेल, सर्वजण मदत करतील, हेल्प करतील आणि आपल्या ओळखीमुळे आपल्याला जागा पण लवकर मिळेल. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता, ही आहे नवसाची लाईन आणि तिथं रात्रभर गर्दी चालू होती. लोक चहा पित होते, काकडी खात होते, उकडीचे मोदक खात होते. तर आता सकाळचे वाजलेले आहेत आणि आमचा एक बॉक्स जो मोदकाचा होता तो संपलेला आहे आणि काकड्या पण भरपूर गेलेल्या आहेत, चहा पण भरपूर गेलेला आहे.
4 वाजून 58 मिनिटं.
आणि आता बघू आम्ही 6, 6:30 पर्यंत थांबू आणि नंतर जाणार आहोत, कारण बॉडीला रेस्ट पण गरजेची असते, बरोबर ना?
पुन्हा आम्हाला यायचं आहे.
आणि इथं आम्ही रात्रभर जागरण केलेलं आहे आणि नंतर मग सकाळी 5 वाजता धो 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 पाऊस झालेला आहे. तोपर्यंत आमचे 3 बॉक्स घेऊन गेलेलो होतो उकडीचे मोदकचे, ते संपूर्ण संपलेले आहेत. पाऊस चालू झाला होता, त्याच्यामुळे पटापट आम्ही जे काही साहित्य ओलं होणार होतं, मोबाईल्स वगैरे, QR code वगैरे, तो आम्ही घेतला आणि एका साईडने ठेवून दिलेला आहे.
जिद्द, चिकाटी, मेहनत आणि प्रामाणिक कष्ट करण्याची तयारी असली ना, तर देव सुद्धा आणि हे निसर्ग सुद्धा आपली साथ देते. हे बघून तुम्हाला कळतच असेल. पाण्यात सुद्धा आम्ही दोघी कंटिन्यू उभे होतो. तर आता पावसाचं आगमन झालेलं आहे, बघू शकता आहे बघा, पाऊसच पाऊस सुरू आहे. आणि यांना काय वाटते, काय करत आहे काय नाही. आम्ही ब्लॉगर आहोत दादा, बाय बाय.
सकाळचे वाजलेले आहे.
आणि इथं मोरया मोरया, विजय असो. तर इथं खूप बघू शकता, खूप गर्दी आहे. आमचा माणूस पण थकलेला आहे.
आणि आम्ही रात्रीच्या 9:30 वाजतापासून आलेलो आहोत आणि कंटिन्यू उभे आहोत.
कंटिन्यू उभे आहो आम्ही कारण आमच्याकडे एकच टेबल अवेलेबल आहे आणि तोही आता ओला झालेला आहे ना. आम्ही आडीपाडीने 5-5, 10-10 मिनिटं बसत होतो, तर आता तो पण ओला झालेला आहे. आणि बघू शकता, खूप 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 गर्दी सुरू आहे इथं. चला फ्रेंड्स, आता सकाळ झालेली आहे आणि आम्ही आता जात आहे घरी. आता आम्हाला येत आहे झोपा, तर चला घरी जायचं आहे.
फायनली आमचं पॅकअप संपलेलं आहे. म्हणजे आम्ही सकाळपासून रात्रीपासून इथे होतो, आता ते सगळं संपलेलं आहे आणि पॅक करतो आम्ही सगळं सामान. ते तुम्ही बघू शकता, कारण की खूप जास्त टायर्ड झालेले आहोत आम्ही. आणि तुम्ही आमचा अवतार बघू शकता कसा दिसतो आहे. तर नक्की तुम्ही आमचा व्हिडिओ. बाय बाय.
तर अशा पद्धतीने खूप छान पहिला दिवस व्यवसायाचा झालेला आहे आणि आता मी जात आहे घरी. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा आणि पुढील आमची व्यवसायाचे दिवस बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा. आणि बाकीचे साहित्य घेऊन आम्ही जात आहे. कंटिन्यू रात्री 12 वाजतापासून तर सकाळी 7 वाजेपर्यंत आम्ही उभं होतो आणि बाप्पाच्या आशीर्वादाने आमचा व्यवसाय खूप छान झालेला होता. आणि असं असते, जर सर्व बहिणी एकत्र आल्या तर स्त्रीला कधीच कमी लेखू नका, त्या काही पण करू शकता. जेवढी मी मेहनत करत आहे तेवढ्यापेक्षा जास्त बॅकग्राऊंडला लोक सुद्धा खूप मदत करत आहे. Thank you so much video पाहण्यासाठी. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.